ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि त्याचबरोबर उद्यापासून होत आहे नवरात्राची सुरुवात. आणि एवढे दोन चार दिवस मी दोन तीन दिवस I think video टाकला नाही कुंचमबद्दलचा किंवा आपल्या ऑफरबद्दलचा, कारण ऑलरेडी तुम्हाला सांगते तीस तारखेपर्यंतची म्हणजे काल ते परवापर्यंतची जी ऑफर होती त्या ऑफरचा इतका छान प्रतिसाद मिळाल्यामुळे दोन दिवस मला अजिबात वेळ भेटला नाही आहे. कमीत कमी पाचशे ते सातशे ऑर्डर्स बुकिंग्ज आपले झालेले आहेत, शिपमेंट झालेले आहेत आणि अजूनही ऑर्डर येत आहेत. म्हणजे फोन गच्च मेसेजेसनी भरलेला आहे की ताई आमची ऑर्डर आहे, आमची ऑर्डर घ्या, आम्हाला ह्या नवरात्रात पोचवा, आम्हाला कोजागिरी पो पौर्णिमेपर्यंत पोचवा, आम्हाला दिवाळीसाठी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खूप मेसेजेस. आताच बघा तुमच्या समोरच फोन वाजला, असा कंटिन्यू फोन वाजतोय, कंटिन्यू फोन येतोय, कंटिन्यू मेसेजेस येत आहेत. आणि त्यामुळे तुम्हाला सांगते इतक्या वेळात वेळ काढून आज मी वेळ काढला आहे कुंचमच्या ऑफरसाठी परत एकदा. तर त्यातनं वेळ वेळात वेळ काढून आज मला वेळ भेटला आहे तुम्हाला परत व्हिडिओ करून देण्यासाठी. तर बघा आज आता ऑफर सुरू झालेली आहे जी नवरात्राची होती. नवरात्राचे सगळ्यांचे पार्सल निघाले, सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट सगळ्यांचे पार्सल निघालेले आहेत. पण बघा पार्सल एकदा घरातनं माझ्या इथून निघाले, माझ्याकडून निघाले की जी जबाबदारी असते ती कुरिअरवाल्यांची असते, म्हणजे कुरिअरवाल्यांच्या पद्धतीने असते. पण आता नवरात्रामुळे, दिवाळीमुळे, दसऱ्यामुळे तुम्हाला सांगते सगळे जे कुरिअर आहे ते फास्ट जातात, खरंच फास्ट जातात. म्हणजे तुम्हाला सांगते मी म्हणजे कोल्हापूरसारख्या ठिकाणी जे जे ऑलमोस्ट पुण्यापासून सहा ते सात तास लागतात कोल्हापूरच्या ठिकाणी, म्हणजे जवळपास मुंबई पुणे सोडलं तर मी सगळ्यांना चार ते पाच दिवस लागतील असं सांगते, पण तरीसुद्धा नेक्स्ट डे ऑर्डर करण्याचा प्रयत्न कुरिअरवाले करत आहेत. आणि मी त्यांना रिक्वेस्ट करते की तुम्ही लवकरात लवकर आमचे पार्सल पाठवा. आणि त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट की नॉन सर्व्हिसेबल जर एरिया असेल, म्हणजे जिथे कुरिअर जात नाही, जिथे कुरिअर पोहोचत नाही, तिथे काय होतं ना, तिथे मग आम्हाला पोस्टाने जो आहे पार्सल ते टाकावं लागतं. आणि अशा पद्धतीचा बॉक्स बघा आपल्या पूर्णपणे पार्सल जातं, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण सेट मिळतोय. आता नक्की सेटमध्ये काय काय आहे, ऑफर काय आहे, ऑफर कधीपर्यंत आहे, आत्ता मी कोणती ऑफर घेऊन आलेली आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही धीर धरा, हरकत नाही. तुम्ही मला सारखे सारखे मेसेज कराल, ताई माझी ऑफ माझी ऑर्डर कुठे, माझी ऑर्डर कुठे, मी तेच जर का रिप्लाय करत राहिले तर मला बाकीच्या गोष्टींना वेळ भेटणार नाही आणि तुमच्यापर्यंत पोहोचायला. आणि हो, शंभर टक्के चोवीस तास मी तुमच्यासाठी इथे तुम्हाला हे सांगण्यासाठी नक्कीच अवेलेबल आहे की तुम्हाला म्हणजे काय हेल्प हवी असेल आणि तुमच्यापर्यंत वस्तू पोहोचूस तर ही शंभर टक्के माझी जबाबदारी आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि तुमची ऑर्डर जरी नाही आली तरी ताई माझी ऑर्डर मिळाली नाही एवढाच व्हॉट्सॲप मेसेज करून टाका, फोन करण्याऐवजी व्हॉट्सॲप मेसेज करा, मी त्याला रिप्लाय देणार म्हणजे देणार. आणि तुम्ही ताईंना सांगा की आजपर्यंत कोणाच्या व्हॉट्सॲपला रिप्लाय आलेला नाही आहे, सगळ्यांना रिप्लाय येतो, कारण मी आवर्जून ते मेसेजेस बघते आणि तुम्हाला रिप्लाय देते. म्हणजे विचार करा, तीस तारखेपर्यंतची जी ऑफर होती त्या ऑफरचा लाभ आपले पाचशे ते सातशे भगिनींनी त्याचा प्रतिसाद इतका सुंदर दिलेला आहे आणि त्यामध्ये एवढे दिवस म्हणजे तुम्ही माझा मागचा व्हिडिओ कधी टाकला होता ते बघा आणि त्यानंतर हे एवढे दिवस मला व्हिडिओ टाकायला का नाही जमलं तर ते कारणच हे होतं, कारण तुमच्या सगळ्या ताईंना आपली ऑफर खूप आवडली. आता हा जे कुंचम आहे या कुंचमच्या ऑर्डरची साठी तुम्हाला परत आता ऑफर हवी होती. खूप ताईंनी सांगित सांगितलं ताई ऑफर वाढवा, ताई डेट वाढवा, तर येस आज मी डेट वाढवत आहे. तर आता परत बघा कोजागिरी पौर्णिमेपर्यंतची ऑफर ठेवलेली आहे. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुम्ही जी काही बुकिंग कराल सेम ऑफर सेम ऑफर जी नवरात्रात होती तीच ऑफरमध्ये प्राईजमध्ये कमीत कमी म्हणजे तुम्हाला सांगते इतक्या सगळ्या वस्तू कमीत कमी दहा ते बारा वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला दहा वस्तू आहेत त्या तुम्हाला फक्त आणि फक्त इतक्या रिझनेबल प्राईजमध्ये आहे. म्हणजे पूर्ण सेट पूर्ण सेट तुम्हाला इतक्या रिझनेबल प्राईजमध्ये आहे. आणि तुम्हाला फक्त कुंचम जरी हवं असेल तरीही तुम्ही घेऊ शकता, त्याची सुद्धा प्राइस एकदम रिझनेबल आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, टेन्शन नकोय, सगळ्यांना त्यांच्या जवळ मिळणार. बाप रे क्या काय सुंदर आहे हे कुंचम. हे सुंदर कुंचम आपल्या सर्वांकडे असावं. ह्या दसऱ्याला ह्या कोजागिरीला आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. बघा किती सुंदर माता लक्ष्मी दिसतीये, गजांत लक्ष्मी आहे, शंखचक्र नामम याचं चिन्ह आहे आणि एवढं सुंदर कुंचम तुम्ही मागवणार नाही, बापरे किती मोठा लॉस होणार आहे. खरंच लॉस म्हणण्यापेक्षा तुम्ही एवढी सुंदर ऑफर गमावणार. आणि खूप ताई मी तुम्हाला सांगते खूप ताईंनी मेसेज केले, ताई काय ऑफर आहे, ताई काय ऑफर आहे, फक्त तुम्ही रेट विचारून घेता, फक्त तुम्ही हे करून घेता, पुढे रिप्लायच देत नाही आणि मग रेट वाढवले की ताई मागे तर ती ऑफर होती, मग तुम्ही आता का नाही त्याच्यामध्ये देत. मग असे प्रश्न करण्यापेक्षा जेव्हा ऑफर आहे ना तेव्हा त्याचा लाभ घ्यायचा. आणि ह्या कोजागिरीला, दिवाळीला, मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला महालक्ष्मीची सेवा करायची आहे आणि ह्या महालक्ष्मीची जर का सेवा करायची असेल तर आपलं कुंचम आजच्या आज तुमचं बुकिंग करा. आणि तुम्हाला सांगते आजच्या व्हिडिओची बुकिंग जी आहे ती आजपासून घेतल्या जातील. जेव्हापासून तुम्ही व्हिडिओ बघताय तेव्हापासून ह्या कुंचमची बुकिंग जी आहे ती घेतल्या जाईल आणि त्यानुसार कोजागिरी पौर्णिमेपर्यंत, आता कधीपर्यंत कोजागिरी पौर्णिमा आहे, बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा तारखेपर्यंत आहे काहीतरी कोजागिरी पौर्णिमा, तर पंधरा दिवस तुमच्याकडे आहे, पंधरा हां पंधरा जवळपास पंधरा दिवस तुमच्याकडे आहे. त्यामुळे तुम्हाला आता असं करू नका की कोजागिरी पौर्णिमा उद्या आहे आणि आता लगेच तुम्ही ऑफर तुम्ही म्हणता ताई मला कोजागिरी पौर्णिमेलाच पाहिजेले आणि मला दसऱ्यालाच पाहिजेले, मला तुम्ही लवकरात लवकर पाठवा. आज व्हिडिओ बघताय, अच्छा आज बुकिंग करा, म्हणजे दोन तीन दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि लांबचं असेल तर चार पाच दिवसात पोहोचेल आणि दसऱ्याला तुम्ही सेवा करू शकाल. दसऱ्याला महालक्ष्मीची सेवा केल्याचे खूप सुंदर फळ असे मिळतात. आता हे नऊ दिवसामध्ये आज तुम्ही ऑफर बुक केलं, उद्या परवा तेरवा तुमच्याकडे तीन दिवसात कुंचम आला, नवरात्रीची एक दिवसाची सेवा होईल तुमची इतकी सुंदर, त्यामुळे नक्कीच घ्या. हे कुंचम अखंड कुंचम तुमच्याकडे येणार आहे. इतकी सुंदर ह्याची शेप, ह्याची म्हणजे शास्त्रानुसार कुंचमचा जो शेप असायला हवा, शास्त्रानुसार कुंचमची जी पद्धत असायला हवी त्यानुसारच आपण हे कुंचम जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मी माझ्याबरोबर मा-, म्हणजे मला खरंच आवडतं माता लक्ष्मीची साधना करायला, माता लक्ष्मीची सेवा करायला, आणि त्याचमुळे मी स्वतः माझा असा सा-, छान सेटअप केलेला आहे. अशा पद्धतीने मी माझा जो हा सेटअप आहे, हा छोटासा सेटअप माझा मी आपल्या व्हिडिओसाठी केलेला आहे. आणि हे सुंदर कुंचम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी इथे छान असा कुंचमच्याच बॅकग्राऊंडमध्ये मस्त केलेला आहे. तर बघा, हे सुंदर कुंचमचा सेट. आता सेटमध्ये काय काय मिळणार, सेटमध्ये काय काय मिळणार, तर सगळ्यात पहिली वस्तू कुंचम, कुंचम नंतर त्याच्याबरोबर ठेवणार, ठेवण्यासाठी प्लेट, ठीक आहे. हा पूर्ण अखंड सेट इतक्या कमी प्राइसमध्ये आहे ना, जिथे तुम्हाला तीन चार पाच हजार रुपये, दोन दोन हजार पण मी म्हणतेय, ठीक आहे, दोन तीन चार पाच हजार रुपये जिथे तुम्ही खर्च करणार आहात त्याऐवजी त्यापेक्षाही कमी, त्यापेक्षाही कमी तुम्हाला एवढ्या कमीमध्ये तुम्हाला हा सेट मिळणार आहे. तुम्हाला सांगते, इतक्या ताई आहेत, दोन दोन तीन तीन पाच पाच नऊ नऊ तीस तीस कुंचम ऑर्डर केलेले आहेत. त्याचमुळे पाचशे ते सातशे कुंचम ची शिपमेंट करण्यासाठी तीन दिवसाचा मी गॅप घेतला आणि व्हिडिओ तुम्हाला टाकला नाही. तर ही जी प्लेट आहे ही मिळणार आहे. ऑफरमध्ये तुम्हाला दोन गिफ्ट्स आहेत, मागे पण सांगितलं होतं, ह्यावेळेस पण सांगणार आहे. दोन गिफ्ट्स आहेत. ह्या सगळे जे गिफ्ट्स आहेत, जे ऑफरमध्ये बुकिंग करणार त्यांना ते गिफ्ट मिळणार म्हणजे मिळणार. तुम्हाला बाहेर पैसे खर्च करावे लागतात त्याच्यासाठी, पण मी तुम्हाला ते गिफ्टमध्ये देणार. तर प्लेट आहे, प्लेट बरोबर तुम्हाला काय मिळणार आहे, तुम्हाला ह्याच्या बरोबरचं साहित्य मिळणार आहे. साहित्य काय काय असणार आहे सांगणार आहे. तर ही एक पुडी, त्याच्यानंतर ही दुसरी पुडी आणि ही तिसरी पुडी, असं साहित्य तुम्हाला मिळणार आहे, ठीक आहे. त्याचबरोबर ह्या प्लेटमध्ये सेटमध्ये सेटमध्ये बरं का, सेट हा सेट नको असेल, ह्या दोन गोष्टी नको असतील तर त्याचे प्राइस वेगळे. तर तुम्ही मला विचारा, ताई आम्हाला कुंचमच्या ऑफर प्राइस पाठवा. तर तुम्हाला सांगते, बांगड्या लाल हिरव्या पिवळ्या, आता ह्याच्यात नाहीये, मी घेऊन नाही बसले, पण लाल हिरव्या पिवळ्या बांगड्या तुम्हाला अकरा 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 बांगड्या अशा डब्बीत मिळणार आहेत, ते पण सेटमध्ये येणार आहे. त्याचबरोबर रत्न, रत्न सुद्धा पाच रत्न, पंचरत्न तुम्हाला मिळणार आहे. हे सगळं सेटमध्ये मिळणार आहे. आणि ह्यामध्ये बरोबर दोन फ्री वस्तू मी देणार आहे, ते म्हणजे महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक, हे महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक आणि सुंदर असं वस्त्र, सुंदर असं वस्त्र. म्हणजेच तुम्ही कुंचम कसं ठेवणार आहे बघा, मी इथे ठेवून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्ही इथे कुंचम ठेवणार आहे, त्यावर ही प्लेट ठेवणार आहात, त्यावर तुम्हाला सांगते हे कुंचम ठेवणार आहात. ही सेवा जेव्हा तुम्ही करणार आहात, त्याचबरोबर पाच लघु नारळ, पाच लघु नारळ त्यात मिळणार आहे, पाच गोल्डन कॉईन, गोल्डन म्हणजे ब्रासचे, पितळाचे लक्ष्मी ग लक्ष्मी आणि गणपती आणि श्रीयंत्र असलेले पाच गोल्डन कॉईन, दोन मोती शंख, दोन सिल्वर प्लेटेड आणि गोल्डन प्लेटेड मेटलचे छान अगदी काळे न पडणारे कमळाची फुलं, गोल्डन आणि सिल्वर, दोन दोन सिल्वर आणि गोल्डन कमळाची फुलं तुम्हाला मिळणार आहे. कारण एवढे ह्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय वापरू शकता हेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर मोती शंख, या सगळ्या वस्तू बघा, ह्या इथेच तीन आणि चार पाच सहा वस्तू झाल्या आणि त्याचबरोबर इतक्या सगळ्या वस्तू फक्त एवढ्या कमी किमतीत, बापरे, म्हणजे ऑफर आहे का काय आहे <laughs> असं झालंय. आता बघा अजून साहित्यामध्ये कवडी, कमळगट्टा बी, गोमती चक्र आणि गुंजा, एवढं सगळं साहित्य काहीच आणायची गरज नाहीये, बाहेरून सगळं मिळणार आहे. आणि लाल हिरव्या पिवळ्या बांगड्या हे पण सेटमध्ये असणार आहे. ठीक आहे, अकरा अकरा पंचरत्न हे पण सेटमध्ये असणार आहे. तर तुम्हाला अजून काय हवंय? आणि त्याचबरोबर सेवा करण्यासाठी महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक हे पण तुम्हाला मिळणार आहे. एवढं सगळं फक्त एवढ्या कमी किमतीत, बापरे. किंमत जाणून घ्यायची असेल किंवा offer price, latest offer price म्हणजे जे सुरुवातीच्या आपल्या ताईंना ही ऑफर मिळणार आहे. आणि तुम्हाला एक विनंती करेल, दसऱ्यासाठी हवी असेल, नवरात्रात एक दिवस जरी तुम्हाला सेवा करायची आहे, तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेला सेवा करायची आहे, दसऱ्याला सेवा करायची आहे, तर आत्ताच दिलेल्या ह्या व्हॉट्सॲप नंबरवर लगेच मेसेज करा आणि त्याचबरोबर तुमची ऑर्डर आजच्या आज बुक करा. तुम्हाला लगेच पुढच्या चार ते पाच दिवसात तुमच्यापर्यंत ऑर्डर येईल. नवरात्रात सेवा होईल, दसऱ्याला सेवा होईल, कोजागिरी पौर्णिमेला सेवा होईल. आणि कोजागिरी पौर्णिमेनंतर महालक्ष्मी ची आपण उपासना करतो दिवाळीत, त्यामुळे दिवाळी धमाका ऑफर आपण आणणार आहोत. पण याच्या व्यतिरिक्त अजून दुसऱ्या गोष्टी पण आहे, त्याच्यासाठी आणणार आहोत. त्यामुळे आत्ता पटापट बुकिंग करा. असं म्हणू नका दिवाळीत घेईल मी, अरे नवरात्र आहे, कोजागिरी आहे, दसरा आहे, सुंदर, यापेक्षा भन्नाट रेट तुम्हाला कुठेच मिळणार नाही, अशी क्वालिटी तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि त्याचबरोबर दिवाळीत रेट वाढू शकतात, ठीक आहे, कारण दिवाळी हा सीझन असतो, त्यामुळे दिवाळीत रेट वाढू शकतात. त्यामुळे दिवाळीची वाट न बघता आत्ताच सेवा करायला लागा. खूप सुंदर सुंदर अनुभव कुंचमचे आहे लोकांना, त्यामुळे त्याचे त्याच्या तयारीत राहा. अशा पद्धतीचा बॉक्स तुम्हाला व्यवस्थित येणार बघा, त्यामध्ये सगळं साहित्य व्यवस्थित पॅक होऊन येणार, काहीही तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. घरपोच सगळं साहित्य, फक्त तुम्हाला पूजा करायची आहे, that's it. ठीक आहे, चला भेटूया परत. ऑफर प्राइससाठी व्हॉट्सअप करा, दिलेल्या इथे डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक पण दिलेली असेल, त्याला क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला जाल, तेही करू शकता. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.